यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सोलापूर येथून तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. शेतकरी मित्रांनो, आज आहे शनिवार आणि उद्या आहे रविवार. बहुतेक उद्या सुट्टी असल्यामुळं किंवा लवकर आता सर्वांचा कांदा चाळीतून संपण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे आणि खराब पण होत चालला आहे. त्या अनुषंगाने बहुतेक आवकमध्ये वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जो सोलापूर जिल्हा येथील लोकल कांदा आहे, स्थानिक कांदा आहे, तो सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. तर तुम्ही मार्केटची स्थिती बघू शकता. मार्केटमध्ये सध्याला आवक भरपूर झालेली आहे. कालच्यापेक्षा आज आवक सोलापूरमध्ये एक पण 30 ते 35% जास्त आवक आहे. काल 180 गाड्यांची आवक होती. नमस्कार संतोष काटकर, नमस्कार मालक. विनायक मोपकर, नमस्कार बॉस. गणेश बरोबर आहे. कालच्यापेक्षा जी आवक आहे ती 70 ते 75 गाड्यांनी आवक जास्त आहे. आज सोलापूर मार्केट येथे आपल्याला 255 गाड्यांची आवक आहे. तुम्ही बघू शकता, मी मुद्दामून जरा वर थांबलेला आहे, हाईटच्या वर, तुम्हाला सर्वीकडचं व्ह्यू दिसावं त्याच्यामुळं. गोरख नमस्कार, बाळासाहेब नमस्कार, शिवाजी नमस्कार, सर्वांना नमस्कार. तुम्ही आवक बघू शकता, आवकमध्ये वाढ आहे आणि मी मगाशी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्या हिशोबानं फोन आला होता, सॉरी. तर माझ्या मागच्या साईडला सुद्धा तुम्ही आवक बघू शकता. अजून काही सर्वांना नमस्कार, नमस्कार. गुफ यांचा कमेंट आहे, नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव तर बघायचाच आहे, पण कालचा बाजारभाव काय गेला होता हे जरा तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतो. आता थोड्या वेळानं 2 मिनिटांनं 10 वाजायला अजून 2 मिनिटं बाकी आहेत. पुढच्या 2 मिनिटांमध्ये घंटा वाजेल आणि लिलावाला सुरुवात होईल. आज सोलापूर मार्केटमध्ये एक टोटल जे व्हाईट कांद्याच्या गाड्या आहेत, म्हणजे सफेद गाड्या, ते 12 का 14 गाड्या आहेत आणि बाकीच्या ज्या 240 गाड्या आहेत ते इतर कांदे आहेत, म्हणजे रेग्युलर कांदे. तर शेतकरी मित्रांनो, कालचा सोलापूर मार्केटमधला बाजारभाव 24 रुपये ते 26 रुपये हे फक्त क्वचित लॉट गेले होते. लक्ष देऊन ऐका, गैरसमज करून घेऊ नका. 24 रुपये, 25 रुपये, 25.5 आणि 26 रुपये हे फक्त 2 ते 3 लॉट गेले होते. बाकी तुम्हाला एक नंबर मार्केट कसं आहे त्याच्यामध्ये पण सांगतो. एक नंबर मार्केटमध्ये सुद्धा मी तुम्हाला समजून येईल अशा पद्धतीनं मुद्दाम एक नंबर मार्केटमध्ये 2 प्रकार करून सांगतो. एक नंबर मार्केट आपल्याला काल सोलापूर येथे 21 रुपये, 22 रुपये, 22.5 रुपये, 23 रुपये असा एक नंबर VIP कांदा म्हणा किंवा त्याला कलर असलेला आणि निवड व्यवस्थित असलेला एक नंबर कांदा 21 ते 23 रुपयेपर्यंत गेला होता. आणि बाकी एक नंबर त्याच्यामध्येच आपण अजून एकदा एक नंबर धरू, पिवळा पडलेला कांदा. ओके, घंटा वाजलेला आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, हा एकदम पिवळा पडलेला कांदा आहे. साईज आहे कांद्याला. हा कांदा पण आपल्याला काल 17 रुपये 18 रुपयेपर्यंत गेला होता. एक नंबर धरू कारण साईज आहे कांद्याला. घंटा वाजलेला आहे. आता लिलावाकडं जाऊया. 17 रुपये ते 20 रुपये असा एक नंबर कांदा बाजारभाव काल गेला होता आणि 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये हा सुद्धा बाजारभाव एक नंबरच गेला होता. कारण कलर कांद्याला बाजारभाव आपल्याला 23 रुपयाच्या जवळपास दिसला होता कलर कांदा. लिलावाला सुरुवात झालेली आहे, घंटा वाजलेला आहे. बघूया आज काय बाजारभाव जातोय. आज शक्यतो बाजारभाव हे कालच्या प्रमाणे स्थिर राहण्याची शक्यता आहे. वाढेल का नाही हे आपण बघूया. नवीन कांदा काल सोलापूर मार्केट येथे आपल्याला एक नंबर क्वालिटीचा कांदा 12 रुपयापासून 16 रुपयेपर्यंत, म्हणजे 13 रुपये पकडा, 13 रुपयापासून 16 रुपयेपर्यंत नवीन कांदा आपल्याला बघायला भेटला होता. बरं, एकदा कमेंट करा, सुरुवातीचा नवीन कांदा बघूया का जुना कांदा बघायचा आहे? ओके, नवीन कांदा चालू आहे. रामदास नमस्कार. जुना कांदा बघूया. 23.25 रुपये चालू आहे. सचिन ओके, जुना कांदा बघतोय आपण. उन्हाळी कांदा 23 रुपये 23.5 रुपये चालू आहे. क्वालिटी कांदा आहे.
बोला काय तर 25,
25, 25.5, 26, 26, 26, 26 जाते, 26, 26, 26.
ओके शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला तिसरी वक्कल बघायला भेटलेला आहे. सोलापूर मार्केट इथला तिसरा का चौथा वक्कल होता. गौस यांचा लिलाव आपण बघितलेला आहे. उन्हाळी कांदा आहे, कांद्याला साईज आहे, कलर आहे. 26 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. हा चौथा वक्कल होता. कांदा मी जवळ घेऊन दाखवतोय तुम्हाला. चौथा वक्कल आपल्याला जर 26 रुपये बघायला भेटलेला आहे, नंबरनुसार नसतोय पण तुम्हाला एक सांगतोय, चौथा वक्कल आपल्याला 26 रुपये जर बघायला भेटलेला आहे तर आपल्याला आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव हे स्थिर आहे म्हणायला हरकत नाही. पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपल्याला कळून जाईल की बाजारभाव परिस्थिती काय आहे. अयो बापरे, लय गर्दी आहे. तर इथं हा कांदा गेलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी मस्त आहे कांद्याची. काही कांदे पत्ती निघालेले आहेत पण असू द्या. 26 रुपये बाजारभाव आपल्याला या कांद्याला गेलेला आहे. खरं बघायला गेलं तर साईज असल्यामुळे या कांद्याला आपल्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्याला इतर बाजारभाव काय जाणार आहे ते कळेल. व्यवस्थित दिसतोय कांदा. 26 रुपये असा चौथा का पाचवा वक्कल होता हा. 26 रुपये बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे गौसांच्या लिलावामध्ये. उन्हाळी कांदा, जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. थोड्या वेळानं आपण नवीन कांदा आणि पांढरा कांदा बघूया.
19, 19.25, 19.25, 11, 11.30,
तर शेतकरी मित्रांनो, 26 रुपये बाजारभाव गेलेला आहे, स्थिर आहे म्हणायला हरकत नाही. बघूया अजून 2-3 रुपये बाजारभाव वाढ दिसतोय का आपल्याला. फक्त साईज असलेला कांद्याला तेवढा गेला होता. पुढे इथे 19 रुपये, 19.25 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. किती गेलाय? 19 ना? ओके, तर बघू शकता हा मुक्कल साईजचा कांदा 19 रुपये असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. फक्त 62 लाईक झालेले आहेत. विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करत चला. आणि जो गोल्टी कांदा आहे तो 1000 रुपये जातोय. कांदा मी तुम्हाला दाखवतो गोल्टी सुद्धा. उन्हाळी कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण नवीन कांद्याचा बाजारभाव सुद्धा बघणार आहोत. इथं कलर आहे कांदा, मोकल साईज आहे.
14.75, 14.75, हाँ 13, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5,
13.5 रुपये चालू आहे. 3 नंबर कांदा म्हणलं तरी हरकत नाही.
13.5.
चुकीची गोणी निघालेली आहे, फिरबीट चालू आहे.
700 कोणी शेतकरी
86 लाईक झालेले आहेत, 100 लाईक व्हायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव आपल्याला 1 रुपये ते 2 रुपये बाजारभाव अजून वाढ झालेले आहे का हे मी तुम्हाला आत्ता कन्फर्म सांगू शकत नाही. पुढच्या 10 मिनिटामध्ये मी तुम्हाला कन्फर्म सांगेन की आज बाजारभावाची परिस्थिती काय आहे. आणि आज आवक आपल्याला वाढलेली आहे. आवकचा फरक आपल्या मार्केटवर सध्याला दिसत नाही आहे. हरकत नाही, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. काल आपल्याला 25 रुपयेपर्यंत 24 रुपये 25 रुपयेपर्यंत आपल्याला, नमस्कार मालक, 24 रुपये 25 रुपयेपर्यंत काल आपल्याला, चप्पल घेऊ नका, रागवलं रागवलं, 255 आहे. बघूया पुढचा बाजारभाव.
17, 17.25, 17.5, 18.75, 18,
18, 18.75 चालू आहे.
11, 11.25, 11.30, 12, 12.15, 12.15, 12.30, 12.30, ठीक है, हाँ, 15, 16, 17, 18, 18, 18, 18.5, 18.5, 18.5, 2000, 2021, 21.
शेतकरी मित्रांनो, पुढचा साईज बघूया. साईज आहे कांद्याला 18-17 जाईल असा माझा अंदाज आहे.
24, 24, 24.5,
आवाज येतोय, 24.5 रुपये चालू आहे.
24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5,
हा दुसरा लॉट आपल्याला बघायला भेटतोय, 2500च्या जवळपास जातोय.
28, 28,
शेतकरी मित्रांनो, आपल्याला तिसरा लॉट, परत एकदा तिसरा लॉट बघायला भेटलेला आहे, 28.5 रुपये. पुढचा बघूया.
24.5, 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 2500, 2500, 2500, 2500, 2500, 2500, 25.5, 26,
हा, मीच दाखवतो. 25.5, 26, 26.5 चालू आहे, 27 पोचलेला आहे.
28, 28.5, 29, कोण शेतकरी? 29 केजी स्टेटस.
शेतकरी मित्रांनो, 2900 रुपयापर्यंत कांदा गेलेला आहे. दुसरा लॉट बघूया.
17, 18, 18.5, 19, एवढं 19, 19, 19, 19, 19. कोण शेतकरी?
122 लाईक झालेले, 150 लाईक करून घ्या, विनंती आहे.
19.
19 रुपये लिलाव चालू आहे. 2000 रुपयापर्यंत फायनल जातोय. ओके, 2000 रुपये फायनल गेलेला आहे.
हा, 11, 12, 13, 13.5, 14, 14, 14, 14.25, 14, 14, 14, 14, 14, जान अन्ना, अन्ना 14 जीके.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे 3 रुपये बाजारभाव मी आता सांगू शकतो तुम्हाला ठामपणे 3 रुपये बाजारभाव. ओ सॉरी सॉरी, धन्यवाद. आज आपल्याला सोलापूर मार्केट येथे 3 रुपये बाजारभावामध्ये वाढ झाल्याची दिसून येते असं मी तुम्हाला आता ठामपणे सांगू शकतो. कारण आपल्याला एक लॉट 27 रुपये बघायला भेटलेला आहे, एक लॉट 28.5 रुपये, एक लॉट 29 रुपये आणि एक लॉट मगाशी 28 रुपये असा बाजारभाव आपल्याला गौस यांच्या लिलावामध्ये बघायला भेटलेला आहे. म्हणजे जवळजवळ 3000 रुपयेपर्यंत बाजारभाव आज क्वचित 1 ते 2 लॉट 3000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. क्वालिटी कांदा आहे, चाळीतला साठवलेला कांदा, जवळपास 5-6 महिने झालेले असावेत असा कांदा आहे. कलर असलेल्या कांद्याला आपल्याला आणि साईज असलेल्या कांद्याला बाजारभाव आज 2500 रुपयेच्या जवळ आणि 2500 रुपयाच्या वर बाजारभाव दिसून येतोय. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची आणि आश्चर्यजनक गोष्ट ही आहे की आज सोलापूर मार्केटमध्ये 250 गाड्यांची आवक असताना आपल्याला बाजारभावामध्ये सुधारणा, आज 250 गाड्यांची आवक असताना आपल्याला बाजारभावामध्ये सुधारणा दिसून येत आहे. तर आपण गौस यांच्या लिलावामध्ये सध्याला बघितलेलं आहे, क्वालिटी कांद्याला आपल्याला 2500च्या जवळ आणि 2500च्या पुढे बाजारभाव दिसून आलेला आहे.
अन्ना ऊपर थोड़ा माल
155 लाईक झालेले आहेत. माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला योग्य माहिती वाटत असेल तर 200 लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी अपेक्षा करतो. आणि जे सध्याला नवीन आहेत ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 15 रुपये चालू आहे. मिक्स कांदा आहे, पूर्ण कलर नाही आहे, काही तांबडे पडलेले कांदे आहेत त्याच्यामध्ये. 15 रुपये चालू आहे. मुक्कल साईज आहे. शेतकऱ्यांची इथं बहुतेक काहीतरी मिस्टेक झालेली आहे, कांद्याची पिशवी लहान पडलेली आहे.
गणेश यांचा कमेंट आहे. गणेश यांनी कमेंट केलेला आवक किती आहे? गणेश, आज 255 गाड्यांची आवक आहे. त्या 255 मध्ये 14 गाड्या ह्या सफेद गाड्या आहेत, पांढऱ्या कांद्याच्या गाड्या आहेत 14. आता आपण दुसरीकडे जाऊया, बघूया दुसरीकडचा बाजारभाव काय जातोय. हिरा ट्रेडर्स यांचा जाता जाता बाजारभाव असेल, चालू झाला असेल तर बघूया. हा, आलो आलो, 2 मिनिट.
1000 रुपये, 1000 रुपये, 12, 15, 16, 17, 1750, 17.5, 17.5, 17.5, 18,
कलर कांदा आहे, मुक्कल साईज आहे, 2000 रुपये गेलेला आहे.
2000 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये,
आता पुढचा वक्कल चालू आहे, 22 रुपये चालू आहे नवीन वक्कल.
2400 रुपये, 2500 रुपये, 25.5, 2600 रुपये, 2700 रुपये, जाऊ दे का? 2700 रुपये, जाऊ दे का? 2700 रुपये, 2700 रुपये,
बोलत मालक.
27 2700 रुपये.
हा मालक. हा कोण मालक?
शेतकरी मित्रांनो, चांगल्या मालाला, साईज असलेल्या कांद्याला, कलर असलेल्या कांद्याला आता परत एकदा आपल्याला 27 रुपये बाजारभाव दिसून आलेला आहे. हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये आता एक लिलाव गेला होता. आज कालच्या तुलनेत काल आपल्याला 1 ते 2 लॉट आपल्याला 24 रुपये 25 रुपये बाजारभाव दिसून आला होता, पण आपल्याला आज परत त्या 24 रुपये 25 रुपयेमध्ये 3 रुपये बाजारभाव, 2 रुपये बाजारभाव वाढ चिन्हे दिसून येत आहेत. आज 27 रुपये बरेच वक्कल आपल्याला गेलेले दिसत आहेत.
100 रुपये लिहू ना, 100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150
भरत नवीन कांदा बघूया, असेल तर मी दाखवतोय.
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये,
भरत, नवीन कांदा मगाशी 12 रुपये ते 9 रुपये ते 12 रुपये चालू होता नवीन कांदा, पण तिथं मी जास्त वेळ थांबलो नाही. एकदा मला सर्वांनी कमेंट करा, नवीन कांदा पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जास्त प्रमाणात तुम्हाला उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघायचा आहे का नवीन कांदा का पांढरा कांदा? तर आता 27 रुपये, 2700 रुपयांनी गेलेला हा वक्कल आहे, तुम्ही बघू शकता. 27 रुपयाचा गेलेला लॉट आहे हा. कसा आहे, व्यवस्थित दिसतोय ना व्हिडिओ? कलर कांद्याला, क्वालिटी कांद्याला तुम्हाला मी खूप आधीपासून सांगतोय, कलर आणि क्वालिटी कांद्याला तोड नाही आहे. सहज बाजारभाव आपल्याला 2 ते 3 रुपये बाजारभाव आपल्याला वाढ दिसून येतोय चांगल्या कांद्याला. ओके, 2-3 कमेंट आलेले आहेत नवीन कांदा दाखवा म्हणून. 600च्या जवळपास आपण लोक आहोत. 200 लाईक झालेले आहेत, 250 लाईक करून घ्या. पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये आपण जाऊया, एवढी लाईन बघूया. 12.5 रुपये चालू आहे, गोल्टा साईज आहे. 1400 रुपये, 3 नंबर साईज होता, गोल्टा साईज 1400 रुपये गेलेला आहे. आता पुढचा बघूया, 2 लॉट बघूया एवढा, नंतर ना दुसरीकडे जाऊ. अशोक, आवक आहे आज 250 गाड्यांची आवक आहे, पण आवकचा परिणाम आपल्या मार्केटवर होत नाही. क्वालिटी कांदा चांगली निवड असल्यामुळं आपल्या मार्केटमध्ये 3 रुपये ते 2.5 रुपये बाजारभाव जास्त दिसून येत आहे कालच्यापेक्षा. जर तुम्ही दररोज बघत असाल तर तुमच्या लक्षात येत असेल. ओके, 2000 रुपये गेलेला आहे आता. तर या ठिकाणी नवीन कांदा आहे, पण नको, इथं नको, दुसरीकडे जातो. 2 ते 4 मिनिटं थांबा शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला लास्टला विश्लेषण पण सांगतो व्हिडिओमध्ये की आजचा बाजारभाव स्थिती नेमका कसा होता, किती बाजारभाव आपल्याला वाढ दिसून आलेला आहे, आवक वगैरे सगळ्या गोष्टी मी तर सांगितलेलं आहे. आणि विनंती आहे व्हिडिओला लाईक करत चला, जरा सहकार्य भेटेल. आणि दररोजचे ताजे अपडेट अचूक माहिती, दररोजचे ताजे अपडेट अचूक माहिती पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे येलगिरे यांचा लिलाव चालू आहे, नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. इकडं डाव्या साईडला खलिफा यांचा लिलाव चालू आहे. लवकर कमेंट करा, नवीन कांद्याचा लिलाव दाखवू. 11.5 रुपये चालू आहे, 12.5.
1100, 1100, 11, 11.15, 11.30, 12.30, 12, 12 1200 रुपये करे आदमी.
नवीन कांदा. ओके, 12 रुपये गेलेला आहे नवीन कांदा.
800, 900, 9.5, 1000, 1000, 1000 रुपये, 1000, 1050, 1000, 11, 11, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये आदमी करे. 800, 800, 900, 900, 9.5, 9.5, 9.5, 9.5, 950 रुपये करे आदमी.
950 रुपये नवीन कांदा. बघूया पुढचा नवीन कांदा. 600 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे साईज आहे, डबल साईज आहे, 1200 रुपये जाईल असा अंदाज आहे. साईज आहे नवीन कांदा, बघूया का जातोय.
12, 1200 रुपये, 12, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये,
शेतकरी मित्रांनो, साईज आहे या कांद्याला. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघतोय, 12 रुपये लिलाव चालू आहे.
1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये.
ओके, 13 रुपये गेलेला आहे नवीन कांदा. एक लॉट आपल्याला 13 रुपये, 12 रुपये ते 13 रुपये नवीन कांदा साईज असलेला कांद्याला बघायला भेटलेला आहे. जुन्या कांद्याचा लिलाव आता जाऊया. ओके, पलीकडं खलिपा यांचा लिलाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, खलिपा यांचा पण लिलाव बघूया. त्या लाईनमध्ये आपल्याला जवळजवळ सर्व कांदे म्हणजे क्वालिटी कांदे दिसत नाही आहेत. तुम्हाला लिलावाच्या अगोदरच दाखवतो कशा प्रकारचे कांदे आहेत इथं. या लाईनमध्ये बघू शकता तुम्ही, पिवळे पडलेले कांदे आहेत. फक्त हा एवढा कांदा चांगला दिसतोय. बिशी पावडर, गंधक पावडर मारून साठवलेला कांदा आहे हा. कलर पण टिकून आहे. हा कांदा बाजारभाव काय जातो बघूया. मोकल साईजचा कांदा आहे, पण या पुढच्या लाईनमध्ये बघू शकता तुम्ही डॅमेज कांदे सुद्धा आहेत. आणि ही लाईन आता सध्याला खलिपा यांच्या लाईनमधला बाजारभाव आपल्याला बघायचा आहे, बघूया. ओके, 600 रुपये गेलेला आहे. डॅमेज कांदा आहे इकडं सर्वत्र. 11 रुपयापासून लिलावाला सुरुवात आहे. ओके, 1300 रुपये गेलेला आहे. राहुल आणि एस एस स्कूल दाखवतोय, जुनाच कांदा चालू आहे. ओके, 1500 रुपये गेलेला आहे.
1000 रुपये चालू आहे. या पूर्ण लाईनमध्ये तुम्ही बघू शकता, जरा थोडाफार डॅमेज कांदा आहे त्याच्यामुळं आणि साईज तुम्हाला मी स्पष्ट कांदेच दाखवतोय. इथं हा फक्त हा एक कांदा आपल्याला 1500 रुपये गेलेला आहे, कारण कलर आणि फ्रेश कांदा साठवलेला म्हणजे हे बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण बाकी या लाईनमध्ये मी स्लो करतोय, व्हिडिओ स्लो करतोय, तुम्ही बघू शकता डॅमेज कांदे आणि इकडं पुढं पिवळे पडलेले कांदे, डागेल कांदे. या लाईनमध्ये आपल्याला भरपूर हे असे खराब कांदे दिसून येत आहेत. एवढा 2 ते 4 मिनिटं आपण खलिफा यांचा लिलाव बघूया, नंतर ना तुम्हाला आजचा विश्लेषण, आजचा बाजारभावाचं विश्लेषण सांगतो. 1200 रुपयापासून सुरुवात आहे. पिवळा पडलेला कांदा आहे, म्हणजे तांबडा कांदा आहे, पिवळा म्हणण्यापेक्षा. 14 रुपये चालू आहे तांबडा कांदा. 14 रुपयाने गेलेला कांदा मी तुम्हाला दाखवतोय. पुढचा कांदा डॅमेज आहे, 500 रुपये, 550 रुपये, ओके 600 रुपये.
1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये.
शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव तुमच्या लक्षात आला असेल. कालच्यापेक्षा आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव आपल्याला 2 रुपये ते 3 रुपये बाजारभावामध्ये वाढ दिसून आलेली आहे. आज 255 गाड्यांची आवक होती, काल 180 गाड्यांची आवक होती. आवकचा परिणाम आपल्या दिसून येत नाही आहे, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की सर्व शेतकऱ्यांनी आवक भरभरून सोमवारी आणावा. सोमवारी जर आवक परत डबल टिबल जर आवक झाली आजच्याप्रमाणे तर काही खरं नाही, आपल्याला बाजारभाव हे स्थिर दिसणार. पण आज चांगली गोष्ट आहे, चांगल्या कांद्याला बाजारभाव आपल्याला 3000 रुपये टच झालेला आहे. 1 ते 2 लॉट आपण जर सोडलं, 2 ते 3 लॉट जर वगळलं तर आपल्याला बाकी जो मार्केट आहे तो 21 रुपयेपासून 25 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. आणि 1 ते 2-3 लॉट हे नॉर्मल अपवाद लॉट जे आहेत, 2-3 लॉट आपल्याला 27 रुपये, 28.5 रुपये, 29 रुपये, 3000 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटू उद्याच्या, नाही उद्या रविवार आहे, सोमवारच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.
किरण धन्यवाद. एक स्वतंत्र विश्लेषणाचा व्हिडिओ तयार करा. SB short okay, बघू बनवतोय. किरण धन्यवाद बॉस. SB school धन्यवाद. जे नवीन असतील ते आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. दररोजची ताजी अपडेट, सॉरी लाईव्हमध्ये असल्यामुळं चुकतंय, बोलायलासुद्धा चुकतंय, तर आरामात बोललं पाहिजे. तर दररोजचे अपडेट, अचूक माहिती आणि विश्लेषण, आवक, करंट बाजारभाव काय चालू आहे याची माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. त्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे सर्वांना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. दररोजचे ताजे अपडेट, अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. भेटू सोमवारी, तोपर्यंत जय जवान जय किसान.